जय जय रामकृष्ण हरिमाऊली. एकादशीचा उपवास म्हणजे उपाशी राहणं नाही, तर यमदूतांच्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी आजच उत्तर तयार करणं होय. 15 दिवसातून एक दिवस देवासाठी नाही दिला तर संपूर्ण आयुष्य आपण कशासाठी जगत आहोत याचा विचार करा. रामकृष्ण हरिमाऊली. आजच्या या सेवेमध्ये आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आपल्या आचरणावर प्रकाश टाकणारा, आपल्याला सन्मार्गाला लावणारा असा सुंदर अभंग चिंतनासाठी घेतला आहे. या अभंगातून महाराज आपल्याला उपदेशाची, धर्मपालनाची आणि स्वकल्याणाची एक सोपी पद्धत आणि प्रभावी दिशा दाखवत आहेत. चला तर अभंग पाहूया कोणता आहे असा. 15 दिवसा एक एकादशी, कार्य न करीसी व्रत सार, काय तुझा जीव जातो एका दिसे, फराळाच्या मिसे धने घेसी. स्वहित कारण मानवेल जन, हरिकथा पूजन वैष्णवांचे. थोडे तुझ घरी होती उजागरे, देवडासी कार्य मरसी जाता. तुका म्हणे कार्य सुकुमार झालासी, काय जाब देसी यमदूत. मायबाप हो, आज आपण या अभंगाचे चिंतन करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. तो अभंग म्हणजे साक्षात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी दिलेला जीवनशुद्धीचा एक दिव्य महामंत्र आहे. महाराज इथे केवळ उपवासाची गोष्ट करत नाहीत, तर ते आपल्याला जीवाची परीक्षा आणि आयुष्याचा अर्थ समजावून सांगत आहेत. हा अभंग केवळ धार्मिक आज्ञा नाही, तर ते आपल्या शरीर, मन आणि आत्म्याचे आरोग्य जपण्याचे विज्ञान आहे. आजची धावपळीची जीवनशैली, ताणतणाव आणि चुकीचे खाणेपिणे यामुळे आपण किती विस्कटलो आहोत. महाराज आपल्याला ह्याच विस्कटलेल्या जीवनात एकादशीच्या माध्यमातून संतुलन साधण्याचा सोपा मार्ग दाखवत आहेत. भाविकांनो, आपण जे हे अनमोल ज्ञान ऐकत आहोत, तो विचार आपल्या हृदयात रुजवत आहोत, तो विचार जगातील प्रत्येक मराठी मनापर्यंत पोहोचला पाहिजे. तुकोबारायांची ही वाणी प्रत्येक घरात गुंजली पाहिजे. म्हणून मी आपणा सर्वांना हात जोडून कळकळीचे आवाहन करतो, हे तुकोबाचे अभंग, हे संतांचे विचार ज्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, त्या तुका झालासे कळस या आपल्या हक्काच्या व्यासपीठाला एकादशीच्या व्रताप्रमाणे शुद्ध मनाने आणि निष्ठापूर्वक लाईक करा, कारण तुमचा एक लाईक म्हणजे तुकोबांच्या विचारांवरची तुमची मोहर आहे. शेअर करा, कारण तुमचा एक शेअर म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या कल्याणासाठी केलेली मदत. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन म्हणजे वारकरी धर्माच्या पताक्याला दिलेला तुम्ही एक खांदा आहे. आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य कळवा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा ज्ञानोबा तुकाराम लिहायला विसरू नका, कारण तुमची प्रत्येक कमेंट आमच्या सेवेला दिलेली एक प्रेरणा आहे.
चला आपण सर्व मिळून या ज्ञानयज्ञाची ज्योत तेवत ठेवूया. पहिल्या चरणाचे आपण विस्तृत चिंतन करूया. पहिलं चरण आहे 15 दिवसा एक एकादशी, कार्य न करी व्रत सार. भाविकांनो, तुकोबाराय आपल्या अभंगाची सुरुवातच अत्यंत सोपा गणिती पद्धतीने करतात. ते म्हणतात, 15 दिवसातून फक्त एक एकादशी, महिन्याचे 30 दिवस, त्यापैकी 2 दिवस आपल्याला परमार्थ करायचा आहे. महाराज इथे सोपेपणा आणि सातत्य या दोन गोष्टींवर जोर देत आहेत. एकादशीचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक रहस्य काय? एकादशी म्हणजे काय? एका म्हणजे एक आणि दशी म्हणजे 10. आपल्या शरीरात 10 इंद्रिये आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय आणि 11वे मन. एकादशीचा अर्थ आहे या 10 इंद्रियांना आणि मनाला भगवंताच्या चरणी एकाग्र करणे म्हणजेच व्रत करणे होय. केवळ अन्न सोडणे नाही, तर विषय सोडणे आहे. आजच्या जीवनात आपण ओव्हरलोड झालो आहोत. कामाचा ताण, माहितीचा बडीमार, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आणि सतत फास्ट फूड खाणं. आपले शरीर आणि मन कधीही शांत नसते. आपण सतत काहीतरी खात असतो, सतत काहीतरी विचार करत असतो. वैज्ञानिक आधार. आजचे विज्ञान उपवासाला स्वभक्षण प्रक्रिया म्हणते. उपवास केल्यावर शरीर बाहेरून ऊर्जा न घेता आतल्या जुन्या निष्क्रिय आणि विषारी पेशी, टॉक्सिन खाऊन टाकतं आणि स्वतःला रिपेअर म्हणजे दुरुस्त करतं. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी वाढते. Mindful living. एकादशीच्या दिवशी जेव्हा आपण ठरवतो की आज कमी खाणार, शांत राहणार, तेव्हा आपल्या मनाला शिस्त लागते. हाच एक दिवस आपल्याला शिकवतो की जीवनात अन्न आणि विषय हेच सर्वस्व नाहीत. हा एक दिवस आपल्याला उर्वरित 14 दिवस माइंडफुल, जागृत जगायला शिकवतो. महाराज विचारतात, अरे हे व्रत सार आहे, सर्वात सोपा आणि सर्वात मोठा फायदा देणारा मार्ग आहे, तरीही तू का करत नाहीस? तुला देवाजवळ जायला 15 दिवसातून एकदाही वेळ मिळत नाही. याची कारणे आहे अतिव्यस्तता, ओव्हर बिझी. आपण आज बिझी राहण्यात इतके व्यस्त झालो आहोत की आपल्याला स्वसाठी सेल्फ रिस्पेक्ट कधीच वेळ मिळत नाही. आपल्याला आज स्वसाठी कधीच वेळ मिळत नाही. यासाठी तुकोबांचं पहिलं चरण आपल्याला आव्हान देतो, एकादशी व्रत कर म्हणजे स्वतःच्या कल्याणाची पहिली पायरी तरी चढ. भाविकांनो, आता आपण दुसऱ्या चरणाकडे जाऊया. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, काय तुझा जीव जातो एका दिसे, फराळाच्या मिसे धने घेसे. माऊलींनो, हे चरण ऐकताना तुकोबारायांच्या डोळ्यातील अश्रू आपल्याला दिसले पाहिजेत. ते आपल्याला आचरणातील ढोंगीपणा पाहून अत्यंत दुःखी झाले आहेत. महाराज म्हणतात, काय तुझा जीव जातो एका दिसे, याचा अर्थ, अरे बाबा, तू इतका कमकुवत आहेस की एक दिवस अन्न नाही खाल्लं तर तू मरून जाशील. या प्रश्नात देवावरील आणि स्वतःवरील अश्रद्धा स्पष्ट होते. लोकांना वाटते की अन्नच जीवन आहे, पण महाराज सांगतात श्रद्धा हेच खरं जीवन आहे. या उलट महाराज एके ठिकाणी म्हणतात, एकादशीचं अन्नपान जे नर करती भोजन, श्वानविष्टे समान अधम जन ते एक. महाराजांनी अगदी कठोर शब्दात अन्नाची निंदा केली आहे. एकादशीच्या दिवशी जर अन्नपान करत असाल तर. फराळाच्या नावाखाली आत्मवंचना. आपण आज एकादशीला उपवास म्हणत नाही, तर फराळ म्हणतो. ही आत्मवंचनाच आहे. उपवास, उप अधिक वास, ईश्वराच्या जवळ वास करणे. फराळ म्हणजे फक्त आहार बदलणे. आजच्या एकादशीचा मेनू बघा. साबुदाणा वडा, तळलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट, तूप, साखर. भाविकांनो, हा फराळ इतका हेवी असतो की तो पचायला दुसऱ्या दिवसाची पहाट उजाडते. हिरवे आपण जे खात नाही ते एकादशीच्या दिवशी खाऊन पोटाची धनी म्हणजे तृप्ती करून घेतो. तुकोबाराय याच अत्याहारावर टीका करतात. वैज्ञानिक दृष्टिकोन काय? Digestive health. आधुनिक आहारशास्त्र सांगतं की तळलेले आणि स्टार्चयुक्त पदार्थ जसे की साबुदाणा उपवासाच्या दिवशी खाल्ल्यास पचनसंस्थेवरचा भार उलट वाढतो. पचनसंस्थेला विश्रांती मिळत नाही. मानसिक परिणाम. एकादशीचा हेतू संयम शिकवणे आहे, तर आपण फराळ करून जिभेची आव पूर्ण करतो. याचा अर्थ आपण तत्वता उपवास केला पण मनपूर्वक नाही. महाराज आपल्याला सांगतात, अरे जर तुला खायचेच आहे तर तू प्रामाणिकपणे एकादशी करू नकोस, पण जर तू व्रत करत आहेस तर हे शुद्ध मनाने कर. व्रत म्हणजे नियमांचे पालन. तो उपवासाच्या नावाखाली जिभेचा आणि पोटाचा उत्सव नाही. यासाठी तुकोबांचं हे चरण आपल्याला अंतर्मुख व्हायला लावतं. व्रताचा अर्थ फराळ नाही, व्रताचा अर्थ आहे भगवंतावरचा भरवसा, विश्वास, श्रद्धा. आता तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, स्वहित कारण मानवेल जन हरिकथा पूजन वैष्णवांचे. भाविकांनो, या चरणात तुकोबाराय एकादशीचं सोशल बेनिफिट, सामाजिक फायदे आणि स्पिरिच्युअल गोल, आध्यात्मिक ध्येय स्पष्ट करतात. ते म्हणतात, एकादशी ही स्वहित कारण आहे, म्हणजे स्वतःचे कल्याण साधण्यासाठीची सर्वोत्तम संधी. स्वहित म्हणजे काय? म्हणजे बॅलन्स वाढवणे नाही, तर पुण्याचा बॅलन्स वाढवणे, स्वतःच्या आत्म्याचे कल्याण करणे. एकादशीच्या दिवशी काय करावे? हरिकथा, भगवंताच्या कथा ऐकाव्यात, भजन कीर्तन करावे. आजच्या जीवनात आपण नॉईस, गोंगाटमध्ये जगतो. मोबाईल, TV, गाणी, कामाची चर्चा यामुळे मन सतत अस्वस्थ असतं.
हरिकथा म्हणजे मनाला शुद्ध आणि सकारात्मक साऊंड, ध्वनी देणं आहे. महाराज एका अभंगात म्हणतात, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरिकीर्तन, ते समान विष्णूसी. जर एकादशीच्या दिवशी आपण हरिकीर्तन, हरिकथा ऐकली आणि नामचिंतन केलं तर ते भगवान विष्णूच्या समान आहेत. मानसिक लाभ. हरिकथा ऐकल्याने डोपामिन, आनंदी हार्मोन्स जे आहेत आणि सेरोटोनिन, शांतता देणारे हार्मोन्स यांचा स्राव वाढतात. त्यामुळे ताण कमी होतो आणि मन शांत होतं. अजून काय? पूजन वैष्णवांचे. वैष्णव म्हणजे संत, सज्जन, परमार्थ करणारे लोक यांची सेवा करावी, त्यांना मान द्यावा. संतांचा संग केल्याने आपले विचार शुद्ध होतात. जेव्हा एखादा माणूस एकादशीचे व्रत अशा शुद्ध मनाने करतो तेव्हा काय होते? मानवेल जन, लोकांना तो आपोआप मान्य होतो, त्याचा आदर करतात, समाजात त्याला प्रतिष्ठा मिळते. आजची जीवनशैली आणि सामाजिक एकादशी बघूया. आजच्या कॉर्पोरेट जगतात आपण फक्त स्वार्थ साधतो, पण तुकोबाराय सांगतात, एकादशीच्या दिवशी स्वहित साधताना दुसऱ्यालाही मदतीचा हात दे. हरिकथा ऐकून आपले मन शांत कर आणि वैष्णवांना मान देऊन आपले आचरण शुद्ध कर. हे व्रत आपल्याला शिकवते की आपण एका कम्युनिटी, समुदायाचा भाग आहोत. जेव्हा आपण आत्मकल्याण साधतो तेव्हा आपण समाजासाठी एक सकारात्मक ऊर्जा बनतो. म्हणून तुकोबा म्हणतात, जगातील आदर मिळवण्यासाठी पैशांचा नाही तर शुद्ध आचरणाची गरज आहे. एकादशीचे व्रत शुद्ध आचरणाचे प्रमाण आहे. भाविकांनो, आपण आता चौथ्या चरणाकडे वळत आहोत. थोडे तुझ घरी होती उजगरे, देवडा शिकारे मरसी जाता. भाविकांनो, या चरणात तुकाराम महाराज आपल्याला प्राधान्यक्रमावर बोट ठेवतात. माणूस म्हणून आपण महत्त्वाचे काय आणि आसक्तीचे काय गल्लत करतो. महाराज म्हणतात, थोडे तुझ्या घरी होती उजागरे. अरे बाबा, तुझ्या घरी अनेक विषयांचे जागरण होते. कसले जागरण? TV पाहणे, मोबाईलवर गप्पा मारणे, मित्रांसोबत रात्री उशिरापर्यंत निरर्थक गप्पा मारणे, कोणाची निंदा करणे. या विषयांच्या जागरणाने काय होते? दुसऱ्या दिवशी शरीर थकते, मन अस्वस्थ होते आणि आपल्याला काहीही चांगले वाटत नाही. तरी आपण ते नित्यनेमाने करतो ना. स्वतः महाराजच एका ठिकाणी म्हणतात, कथाकाळी निद्रा लागे, कामी श्वानापरी जागे. कामाच्या ठिकाणी कुत्र्यासारखा जागी राहतो आणि जबरदस्तीने कथेला आणला तर बलात्कारे जरी आणला कथेसी, निद्रा घे लोडासी टेकोनिया.
याला कथेत झोप येते, आळस येतो, निद्रा सतावते. पुढे महाराज म्हणतात, जेव्हा एकादशी येते तेव्हा देवळात जाण्यासाठी, हरिकथा ऐकण्यासाठी, भजन कीर्तनासाठी जायचे असते तेव्हा तुला काय होते? देवळासी कारे मरसी जाता? अरे वेड्या, देवळात जायला तुला मृत्यूची भीती वाटते काय? तुला इतका त्रास का होतो? आरामदायी जीवनशैली. आजची जीवनशैली इतकी कम्फर्टेबल झाली आहे की आपल्याला शरीराला जराही कष्ट द्यायचे नसतात. देवळात जाण्यासाठी तयारी करा, चला तासभर शांत बसा, हे सगळे आपल्याला त्रासाचे वाटते. मानसिक ब्लॉक. आपले मन सतत विषयाच्या आहारी गेलेले आहे. त्याला देवळातील शांतता आणि पवित्रता नको असते. त्याला गोंधळ आणि मनोरंजन हवं असतं. देवळात जाऊन ध्यान करणे, मनाला आवर घालणे आणि आजच्या माणसाला सर्वात मोठा त्रास वाटतो. महाराज म्हणतात, तू घरी रात्री जागा राहतोस, तिथे तुला थकावट जाणवत नाही, पण देवळात परमार्थ करण्यासाठी तुला आळस येतो. याचा अर्थ तुझ्या देहाला नाही तर तुझ्या मनाला रोग झालेला आहे. देवळातील ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी. देवळात गेल्यावर, संतांच्या सानिध्यात गेल्यावर आपल्या मनातील नकारात्मक ऊर्जा म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी दूर होते. पण आपण त्या आनंदापासून पळून जातो, लांब जातो. म्हणून तुकोबा सांगतात, देवालय हे आळस घालवण्यासाठी नाही तर आशीर्वाद घेण्यासाठी आहे. तुझ्या जीवनातील प्राधान्यक्रम बदल. आता पाचव्या चरणात तुकोबा काय म्हणतात, तुका म्हणे कार्य सुकुमार झालासी आणि काय जाबदेसी यमदूता. भाविकांनो, हा अभंगाचा कळस आहे. इथे तुकोबाराय अत्यंत कठोर पण आपल्या कल्याणाची गोष्ट सांगतात. हा उपदेश नाही तर हा वेकअप कॉल आहे, जागे होण्याचा इशारा आहे. कार्य सुकुमार झालासी. अरे बाबा, तुला काय वाटतं, तू कायम तरुण राहणार आहेस, तुला म्हातारपण येणार नाही, हा देह कधीही नाश पावणार नाही असे तुला वाटत आहे का? सुकुमारता म्हणजे काय? आपण आज देहाला आणि जिभेला इतके महत्त्व दिले आहे की धर्म आणि परमार्थ याला आपण कष्ट मानतो. थोडाही शारीरिक किंवा मानसिक त्रास झाला की आपण लगेच नाही जमणार म्हणतो. हीच ती सुकुमारता आहे. आपण आत्म्याच्या कल्याणासाठी कठोर व्हायला तयार नाही. यमदूताला काय उत्तर देणार हो? महाराज आता अंतिम सत्याची आठवण करून देतात. यमदूत, मृत्यू अटळ आहे. तेव्हा यमदूत हिशेब मागायला येईल तेव्हा तू त्याला काय सांगणार? महाराज एका अभंगात म्हणतात, विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड. संत नामदेव महाराज तर आपल्याला थेट प्रश्न विचारतात, यमाचे यमदंड बैसतील माथा, तेव्हा तुझे रक्षिता कोण आहे? तेच आपल्याला श्री संत एकनाथ महाराज हरिपाठात शिकवतात. करा हरिभक्ती परलोक येईल कामा, सोडविल यमापासून या.
यमदूत विचारेल, मनुष्य जन्म मिळाला तो काय फक्त खाण्यापिण्यासाठी? तुला परमार्थ करण्यासाठी 15 दिवसातून एकदा वेळ मिळाला नाही? तू उत्तर देणार, माझ्याकडे वेळ नव्हता, माझ्याकडे पैसा नव्हता, मला आळस आला. पण भाविकांनो, यमदूत हे उत्तर ऐकणार नाही. तो फक्त कर्माचा हिशोब मागेल. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी मृत्यूवर विजय मिळवता आलेला नाही. प्रत्येक क्षणी आपला देह नाशाकडे प्रवास करत आहे. तुकोबा आपल्याला सांगतात की या अटळ सत्याची जाणीव कायम ठेव. ही जाणच आपल्याला परमार्थ करायला लावते. म्हणून तुकोबा कडकडीनं सांगतात, अरे वेड्या, जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत वेळ आहे, जोपर्यंत परमार्थ कर, एकादशी कर, नाहीतर यमदूताला देण्यासाठी तुझ्याकडे फक्त रिकामे हात आणि पस्ताव्याची कहाणी असेल. आज एकादशी कर म्हणजे उद्या यमदूतांचे प्रश्न आजच उत्तर तयार ठेव. निष्कर्ष काय? भाविकांनो, तुकाराम महाराजांनी हा अभंग केवळ बोलून ठेवला नाही, तर आपल्यासाठी आचरणाचा एक आरसा आपल्या समोर ठेवला आहे. चला तर आजपासून ठरवूया की एकादशी म्हणजे केवळ उपवास नाही, तर तो जीवनशुद्धीचा दिवस आहे. माऊलींनो, आम्ही हे सर्व चिंतन केवळ आपल्या भक्तीच्या प्रेमापोटी करतो. तुकोबांच्या विचारांची मशाल घेऊन आम्ही चालत आहोत. ज्याप्रमाणे एकादशीचे व्रत केल्याने आपले आत्मकल्याण होते, त्याचप्रमाणे हे विचार लोकांपर्यंत पोहोचवल्याने समाजाचे कल्याण होईल. हे Tuka Jhalase kalas चॅनल म्हणजे तुकोबांचे विचार तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या घरात, तुमच्या हृदयामध्ये पोहोचवणारा एक सेवाभावी दुवा आहे. मी तुम्हाला विनंती नाही करत, पण तुकोबांच्या नावाचा साकडं घालतो. तुका म्हणे घ्या रे हे नाम सुखे. असंच तुम्ही हे ज्ञान लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून स्वीकारा. तुमचे एक सबस्क्रिप्शन म्हणजे वारकरी धर्माला पताकेला दिलेला तुमचा मोलाचा हात आहे. भेटूया नवीन अभंग चिंतनात. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.